नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुमारी गौरी निलेश साळगावकर. माझ्या प्रशालेचे नाव प्रगत विद्यामंदिर रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तर मी इयत्ता नववीच्या वर्गात शिकत आहे. आज मी तुम्हाला दिलीप कुलकर्णी यांनी दिवाळी अंकमध्ये लिहिलेले विधायक दिवाळी ह्या पुस- हे पुस्तक मी वाचले आहे आणि त्या पुस्तकाबद्दल आज मी तुम्हाला सारांश सांगते. सर्वप्रथम म्हणजे दिलीप कुलकर्णी असे म्हणतात त्या पुस्तकात की दीपावलीला आपण बाहेर दिवे लावतो. दिवाळी या शब्दाचा अर्थ म्हणजे संस्कृतमध्ये दीपावली म्हणजेच दीपोत्सव. आपण बाहेर दिवे लावतो, पण जर खरंच आपल्या मनात आणि हृदयात आपल्याला जर अंधार असेल तर बाहेर दिवे लावून त्याचा काहीच उपयोग होणार नाही. सर्वात प- प्रथम म्हणजे फटाके. फटाके आपण दिवाळी म्हटलं की फटाके तर येतातच आणि सर्व मुले फटाके खरेदी करायला गर्दी करतात. आता समजा आपण एखाद्या परीक्षेत परीक्षेत पास झालो तर आपल्याला वडिलांनी शंभर रुपयाची नोट बक्षीस म्हणून दिली, तर ती शंभर रुपयाची नोट आपण जाळू का? नाही ना. पण त्या शंभर रुपयाचे फटाके घेऊन जेव्हा आपण जाळतो तेव्हा प्रदूषण होते. तेव्हा आपण असा विचार का नाही करत? तेव्हा आपण असा विचार का नाही करत? फटाके जाळल्याने फटाक्यातील दारू जाळत नाही तर स्वकष्टाने कमावलेले पैशांची राख होते. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे असा त्यानंतरचा मुद्दा म्हणजे असा की शुभेच्छा पत्र. आता दिवाळी आली की सर्व नातेवाईक, मित्रमैत्रिणी एकमेकांना शुभेच्छा पत्र लिहितात. त्या शुभेच्छा पत्रात ते असे लिहितात की आपल्याला दि आपल्याला दिवाळी सुखाची जावो. म्हणजे समजा जर आता एक लाख व्यक्तींनी एक लाख व्यक् जर समजा एक लाख व्यक्तींनी एक एक करून शुभेच्छा पत्र लिहिले व एक लाख व्यक्तींना दिले तर एक लाख कागद वाया गेले, म्हणजे एक लाख झाडे तोडली गेली, पर्यावरणाला हानी झाली, आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला. म्हणजे दिलीप कुलकर्णी आपल्याला पुस्तकामध्ये हे सांगते की झाडे तोडू नका, शुभेच्छा पत्र लिहू नका, म्हणजे कागद वाया जाणार नाही. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे असा की रांगोळी. रांगोळी ही आपण जिथे सण असतो तिथे रांगोळी काढतात आणि जिथे रांगोळी असते तिथे सण असतातच. आता बघा, आपण रांगोळी काढायला जातो तेव्हा हाताच्या मुठीत रांगोळी घेऊन रांगोळी काढतो. त्या रांगोळीमध्ये केमिकल्स असतात, विषारी रंग असतात, त्यामुळे त्याच्यात रांगोळीतील कण आपल्या नाकावाटे किंवा तोंडावाटे शरीरात गेले तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतो.
त्यानंतरचा मुद्दा म्हणजे दिवे. आता बघा, दिवाळी दिवाळी दिवाळीचा अर्थ म्हणजेच दीपोत्सव, म्हणजे दिव्यांचा उत्सव. सगळीकडे दिव्यांची ओळ असते. मात्र ही ओळ तेलाच्या दिव्यांची असली पाहिजे, विजेच्या नव्हे. विजेमुळे निसर्गाची खूप हानी होते. भारतातील सत्तर टक्के वीज ही दगडी कोळसापासून तयार केली जाते. या ज्वलनामुळे बाहेर पडणाऱ्या कार्बन वायूमुळे कार्बन वायूमुळे हानी होऊ शकते. तर जागतिक तापमान वाढ होत आहे, त्यामुळेच विजेच्या दिव्यांचा माळा लावण्याचा वापर टाळा. आणि हेच आपल्याला दिलीप कुलकर्णी यांनी या पुस्तकातून सांगले आहे. आपल्याला दिवाळी सुखाची जावो असे केवळ शाब्दिक शुभेच्छा देऊन काही होत नाही. त्या देण्यातून ना हवेचं प्रदूषण टाळलं आहे, ना ध्वनी प्रदूषण टाळले आहे, ना रांगोळीतील विषारी रंगांचा वापर टाळला आहे, ना शुभेच्छा पत्रांचा कागदांचा अपव्यय टाळला आहे. दिलीप कुलकर्णी या दिवाळी अंकातून असेच म्हणतात की आपण विघातक दिवाळी नव्हे तर विधायक दिवाळी साजरी केली पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी कुमारी दीक्षा सिंगचा, इयत्ता नववी शिकत असून माझ्या प्रशालेचे नाव प्रगत विद्या मंदिर रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आज मी वाचलेला दिवाळी अंक म्हणजे विधायक दिवाळी. याचे संपादक आहेत दिलीप कुलकर्णी. दिवाळी म्हणजे दीपोत्सव हे पुस्तक वाचल्यावर माझ्या असे लक्षात आले की बाहेर तर दिवे पेटवायचे आहेत, पण खरा दिवा तर आपल्या हृदयात पेटला पाहिजे. या पुस्तकात फटाक्यांचं प्रदूषण सांगितलेले आहे. हवा प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण याबद्दलची संपूर्ण माहिती या पुस्तकात दिले दिलेली आहे. फटाक्यांच्या ज्वलनामुळे हवेचं मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं. फटाक्यांमुळे खूप मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण होतं. हे दोन प्रकार ध्वनी प्रदूषण डेसिबल या एककात सांगितलेले आहे. त्यामुळे फटाक्यांचा वापर क कमी करायला हवा. आणि दिलीप कुलकर्णी यांनी असे सांगितलेले आहे की टाळू फटाके, टाळू प्रदूषण. आणि दुसरा भाग म्हणजे रांगोळी. सण सण समारंभाला आपण रांगोळीचा उपयोग मोठ्या प्रमाणात करतो. रांगोळीतील ते रंग विषारी असतात. त्याचा प्र परिणाम आपल्या विषारी त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. ते विषारी कण हवेमार्फत आपल्या शरीरात जातात. म्हणूनच आपण सण समारंभाला रांगोळीचा उपयोग कमी केला पाहिजे. दिवाळी साजरी करावी, पण नैसर्गिक पद्धतीने साजरी करावी असे माझे मत आहे. फटा फटाक्यांवर खर्च. या पुस्तकाच्या माध्यमातून मला एवढंच सांगावेसे वाटते की आपल्याला दिवाळी सुखाची जावो असा केवळ शाब्दिक शुभेच्छा कुच कामाच्या आहेत, कारण त्या देण्यातून ना देण्यातून ना टळणार आहे. फटाक्यांमुळे होणारे ह हवेचे प्रदूषण, ना ध्वनी प्रदूषण, ना रांगोळ्यातल्या विषारी रंगाचा वापर, ना शुभेच्छा पत्रांच्या कागदाचा अपव्यय. म्हणून शुभेच्छांना हवं शुभकृतीचं पाठबळ अशा अनेक अनेकानेक शुभ कृतींची माहिती देणारी ही पुस्तिका दिवाळीच्या विघातक आनंदाला विधायक वळण लावणारी. हा दिवाळी अंक खूप अप्रतिम आहे. मला खूप आवडला. तुम्ही पण एकदा नक्की वाचा. धन्यवाद.
पारकर. मी आता नववी शिकत असून माझ्या आपल्या प्रशालेचे नाव आहे प्रगत विद्या मंदिर रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. मी काल विधायक दिवाळी हे पुस्तक वाचलं. त्या पुस्तकाचे लेखक आहे दिलीप कुलकर्णी सर. या सरांनी असं म्हटलं आहे की आपण दिवाळी साजरी करतो तेव्हा आपण अनेक कृत्य करतो, जसे की फटाके आणतो, रांगोळ्या घालतो, विविध पदार्थ खातो इत्यादी अनेक कृत्य आपल्या जीवनात दिवाळी या सम समारंभात होत असतात. दिवाळीला दिवाळी म्हटली की आपल्यासमोर येतं फटाक्याचे दुकान. आपण जातो आणि नको त्या पैशांचे दहा हजार पाच हजार अशा पैशांचे फटाके आणतो. काही ते रॉकेट, काही ते फुलझड्या आणि काही ते पाऊस इत्यादी आपण फटाके आणतो. पण त्या त्यानंतर होणाऱ्या प्रदूषण, त्यानंतर होणारे ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण याचा आपण कधी विचार करत नाही. आपण जे फटाके जाळतो त्याच्यामुळे कार्बन डायऑक्साईड, सल्फर ऑक्साईड सारखे विविध घातक वायू या पर्यावरणात सोडले जातात. ह्यामुळे आपल्याला कर कर्करोग, कॅन्सर इत्यादी इत्यादी रोग होऊ शकतात. व फटाके हे खूप घातक असतात, कारण की फटाकेचा जो ध्वनी ध्वनिमापन जो हे असतो ना अंक असतो तो डेसिमलमध्ये मोजला जातो आणि फटाक्याचा अंक आहे तो एकशे वीस. ह्या जर फटाका समजा जवळ फुटला तर आपले कानाचे पडदे जाऊ शकतात व आपण कायमस्वरूपी पण आपल्याला येऊ शकतो. म्हणून फटाक्यांमुळे आपले ध्वनी प्रदूषण होते, वायू प्रदूषण होते. आणि जर तुम्ही विचार केला तर आपण आपल्या घामाने किंवा कष्टाने केलेले पैसे, आपल्या आई वडिलांचे पैसे आपण आपण फटाक्यांमुळे आपण अप्रत्यक्षरित्या आपल्या कष्टाचे पैसे जाळतो आहे. म्हणून दिलीप कुलकर्णी सर म्हणतात की आपण फटाके टाळूया, प्रदूषण टाळूया आणि आपले पैसे नको त्या रीते वापरण्याला टाळूया. आणि त्यानंतर ते म्हणतात की रांगोळी. आपण कोणताही सण समारंभ असो किंवा कार्यक्रम असो तर आपल्या त्या अंगणात रांगोळी असते. किती मोठ्या मोठ्या रांगोळ्या वाटतात, अख्ख्या त्या गली गलीभर रांगोळ्या असतात. विविध रंग रंग सुंदर प्रकारे त्याच्यात कोरलेले असतात. आपल्याला पाहायला ते मस्त वाटतं, पण त्याच्यानंतर त्याचं काय होतं, कोण ना कोणी येऊन त्याला विस्करतं आणि ती सर्व रांगोळी आपण जमा करून कचऱ्यात टाकतो. आणि त्याच्यामुळे तर पांढरी रांगोळी जरी चांगली असली तरी बाकी विविध कलर रंग हे आपल्या पर्यावरणाला प्रदूषित करतात, कारण की त्या रांगोळींना बनवण्यात येणारे कॉरियम व निकेल सारखे घातक रसायनं वापरली जातात व ती आपल्या पर्यावरणाला खूप घातक आहे. यामुळे आपण रांगोळींचा वापर टाळला पाहिजे. जर समजा हे रांगोळीचे कण आपल्या श्वासावाटे जर शरीरात गेले तर आपल्याला अनेक घातक रोग होऊ शकतात. म्हणून आपण रांगोळींचा वापर टाळला पाहिजे. त्याचप्रमाणे आकाश दिवे, आपण आकाश दिव्यां दिवे पेटवतो व वर सोडतो तेव्हा त्या बनवण्याचे जे वस्तू वापरतात ते प्लॅस्टिक, थर्मोकॉल व काही फेविकॉल यासारखे गोष्ट त्यासाठी वापरली जातात, पण ते आपल्या पर्यावरणासाठी खूप घातक आहे. प्लॅस्टिकचं विघटन होत नाही. ऐंशी ते शंभर वर्षापर्यंत त्या प्लॅस्टिक तसाच पडून राहतं. त्यामुळे आपल्या पर्यावरणाची खूप हानी होते. म्हणून आपण दिव दिवे न लावता, आकाश दिवे न लावता त्या जागेवर आपण कार्डशीट पेपरने किंवा साध्या यांनी साध्या कागदांनी एक शोबीत बनवून ठेवलं पाहिजे. कारण की त्यामुळे आपण प्लॅस्टिकचा वापर तर कमी करतोच, त्याबरोबर त्या त्या वस्तू कार्डशीटचे बनवलेल्या वस्तू लवकरच विघटन होतात. म्हणून आपल्या प्लॅस्टिक टाळून कागदी वस्तू किंवा विघटन होणाऱ्या वस्तूंपासून आकाश दिवे बनवले पाहिजे. या त्याचबरोबर लेखकांनी असं म्हटलं आहे की आपण जे फटाके आणतो ते खूप पैशाचे आणतो. दिवाळी पाच दिवसाची असते. पाच दिवसाचे आपण नको त्या पैशांची किती फटाके लावतो, पण त्याच जागेवर आपण त्याच पैशांचे काही मुलांना पुस्तके दिली किंवा काही गरजू लोकांना त्या पैसे दिले तर त्यांनी त्याची मदत होते. म्हणून लेखक या पुस्तकातून असेच म्हणतात की जर तुम्हाला दिवे लावायचेच असतील किंवा दिवाळी साजरी करायचीच असेल तर तुम्ही स्वतः फटाके जळून किंवा रांगोळी काढून किंवा नको ते पैसे खर्च करू नका, तर त्याच पैशांचे पुस्तक घ्या, लोकांची मदत करा व त्यांना असं संबोधित करा की पर्यावरणाचे दूषित करणं टाळूया आणि सुखी सुखी दिवाळी करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी कुमार विश्वजित नारायणजी कमरे, शाळा प्रगत विद्या मंदिर रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. गुरुची एज्युकेशन एज्युकेशन फाउंडेशन यांनी आमच्या खेडेगावातील आमच्यासारख्या खेडेगावातील शाळेला स्क्रॅचच्या माध्यमातून कोडिंग करण्याची व अनेक ऑनलाईन स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून दिली. तसेच विधायक दिवाळी हे पुस्तक आमच्यापर्यंत पोहोचवले, त्याबद्दल गुरुची एज्युकेशन फाउंडेशनचे व आमच्या मार्गदर्शक शिक्षकांचे सर्वप्रथम धन्यवाद. विधायक दिवाळी हे पुस्तक दिवाळी आधुनिक प्रकारे साजरी करण्याचे उत्तम उदाहरण आहे. विधायक दिवाळी म्हणजे काय? तर विधायक म्हणजे एखादी वस्तू किंवा संकल्पना निर्माण करणे. तर विधायक दिवाळी या संकल्पनेचे संपादक माननीय दिलीप कुलकर कुलकर्णी आहेत. हे पुस्तक मी वाचले. या पुस्तकाची सं संकल्पना ही उत्कृष्ट आहे. आपण दरवर्षी फटाके जाळून, रांगोळी काढून, विकत घेतलेले आकाशकंदील लावून, शुभेच्छा पत्र देऊन, तसेच नरकासुराचा वध करून दिवाळी साजरी करतो. पण या गोष्टींच्या दुष्परिणामाचा व पर्यावरणाला होणाऱ्या हानीचा आपण विचार देखील करत नाही. म्हणूनच या पुस्तकामध्ये आपण या वर्षीची दिवाळी ही पर्यावरणपूरक पद्धतीने साजरी केली पाहिजे असा उद्देश आहे. आपल्या घरातील पुरुष मंडळी व लहान मुले ही दिवाळीच्या शुभमुहूर्तावर अनेक प्रकारचे फटाके लावतात.
या फटाक्यां या फटाक्यांचा काही क्षणात चुरा होऊन जातो. तरीसुद्धा आपण लावलेल्या फटाक्यांचा चुरा झाला नाही तर आपण कष्टाने मेहनतीने कमावलेल्या पैशांचा चुरा होत आहे. या गोष्टीचा आपण विचार देखील करत नाही. फटाके फोडल्यामुळे पर्यावरणामध्ये अनेक प्रकारचे प्रदूषण होत आहे. तसेच पर्यावरणातील पशुप्रक्षा पशुप्राण्यांना सुद्धा धोका निर्माण होत आहे. तसेच महिलांचा आवडता छंद म्हणजे रांगोळी काढणे. रांगोळी दिसायला खूप सुंदर दिसते, पण त्यातले रंग हे विषारी असतात हे आपल्याला माहीत नसते. या रंगात क्रोमियम, तांबे, निकेल, कोबाल्ट, लोह, कॅडमियम इत्यादी धातूंची संयुगे कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स स्वरूपात वापरतात. रांगोळीतले रंग भरताना त्यांचा त्वचेशी संबंध येतो. तसेच बा त्यांचे बारीक कण डोळ्यात डोळ्यांमधून व नाकातून आत जातात. या विषारी या विषारी रंगांमुळे त्वचे त्वचेचे, डोळ्यांचे किंवा श्वसनांचे विकार होऊ शकतात. अनेकांना ॲलर्जीचा सुद्धा त्रास होऊ शकतो. दीपावलीच्या मंगलप्रसंगी आपण प्रियजनांना शुभेच्छा देण्यात द्याव्याशा वाटतात, हे स्वाभाविक आहे. पण शुभेच्छा पर्यावरणाची हानी करूनच द्याव्या हव्यात का? आपण जेव्हा अत्यंत उच्च दर्जाचा आर्ट कार्डशीटवर छापलेली महागडी शुभेच्छा पत्र वापरतो त्यावेळी आपण त्यावेळी आपण नैसर्गिक साधनांचा अपव्यय अपव्यय करीत असतो. सुमारे दहा टक्के भारतातील जनता भेटकार्ड भेटकार्डाची ग्राहक आहेत असे तज्ज्ञ म्हणतात. म्हणजे दहा कोटी लोक प्रत्येकी एक कार्ड धरले तरी व वर्षाला दहा कोटी कार्डे होतात. त्यासाठी एक कोटी टन वजनाचा लगदा लागतो, तोही उच्च दर्जाचा. त्यासाठी चार कोटी लाकूड लागते आणि त्यासाठी चार लाख वृक्ष दरसाल तोडले जातात. प्रेम दाखवण्यासाठी शुभेच्छा कार्ड नसतात आणि कार्डाच्या श्रीमंतीवर प्रेमा प्रेमाची खोली अवलंबून असते. आपण सर्वांनीच या गैरप्र प्रकाराला आळा घालायला हवा. साध्या छोट्या भेटकार्डाचा वापर केला पाहिजे. या घातक दिवाळीचा पर्याय म्हणून विधायक दिवाळी हे पुस्तक आहे. या सर्व गोष्टींवर पर्याय म्हणून आपण विधायक पद्धतीचा घरच्या घरी आकाशकंदील बनवू शकतो. त्यामध्ये आपण निसर्गामध्ये विघटन हो होईल अशाच गोष्टींचा वापर केला पाहिजे. तसेच उच्च दर्जाचा कार्डशीट न वापरता साध्या कागदावर शुभेच्छा लिहून पाठवले व शांत बसून मनोमन सर्वांचे शुभचिंतन करणे, पोस्टकार्डवर हाताने मजकूर लिहून पाठवणे या गोष्टींचा वापर करू शकतो. नकोत फटाके वाचू पुस्तके हे वाक्य डोळ्यासमोर ठेवून आपण भेटकार्ड भेटकार्ड बदली विविध पुस्तके वाटू शकतो. तसेच साबणात घातक तसेच साबणात घातक रसायने असतात, म्हणून त्याऐवजी उटणं वापरणं योग्य. ते उटणं घरीच तयार करणं व घरीच तयार करणं हा एक छान उपक्रम तयार होई होऊ शकतो. तर ते तयार करून विकणे हा दुसरा. दिवाळी ही मराठी शब्द दिवाळी या मराठी शब्दा मागचा मूळ संस्कृत शब्द हा दीपावली आहे. दीपावली म्हणजे दिव्यांची ओळ. तेराच्या दिव तेराच्या दिव्यांची असली पाहिजे, विजेच्या नव्हे. विजेमुळे निसर्गाची खूप हानी होते. भारतातील सत्तर टक्के वीज ही दगडी कोळसा जाळून तयार होते. आपल्याला दिवाळी सुखाची जावो असा केवळ शाब्दिक अशा केवळ शाब्दिक शुभेच्छा कुचकामाच्या आहेत, कारण त्या देण्यातून कारण त्या देण्यातून देण्यातून ना टळणार आहे फटाक्यांचे होणारे प्रदूषण, ना हवेचे प्रदूषण, ना रांगोळ्यांमधील विषारी रंगांचा वापर, ना शुभेच्छा पत्रांच्या कागदांचा अपव्यय. म्हणून शुभेच्छांना म्हणून शुभेच्छांना संस्कृतीचा संस्कृतीची पाठबळ अशा अनेक कृतींची माहिती देणारी माहिती देणार देणारी व दीपावलीचा विधान दीपावलीचा वि विघातक आनंदाला विधायक विधायक वळण लावणारी ही पुस्तिका आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी कुमार गंधर्व उत्तम गावकर, प्रगत विद्या मंदिर रामगड प्रशालेचा विद्यार्थी. सर्वप्रथम गुरुजी एज्युकेशन फाउंडेशन, आमचे वरिष्ठ शिक्षक, मार्गदर्शक शिक्षक व या पुस्तक व दिवाळी विधायक दिवाळी या पुस्तकाचे संपादक दिलीप कुलकर्णी यांचे आभार, कारण की दिलीप कुलकर्णी सरांमुळेच आम्हाला या सुवर्ण पुस्तकाविषयी माहिती भेटत होती. दिलीप कुलकर्णी हे या पुस्तकात असं सांगतात की दिवाळी म्हणजे दीपोत्सव. बाहेर तर दिवे पेटलेच पाहिजेत, तसेच मनातही दिवे पेटले पाहिजेत. मनात जर अंधार असेल तर त्या दिवे बाहेर पेटवलेले दिवे निरार्थक ठरतात. आणि आपण दिवाळी साजरी करताना सर्वात प्रथम जी गोष्ट वापरतो ते म्हणजे फटाके. फटाके वापरताना आपण याचा विचार करत नाही की फटाक्यांमुळे पर्यावरणाचा काय होईल. आपण फक्त तो क्षणिक आनंदासाठी आपण ते फटाके फोडतो. त्यासाठी आपले कित्येक पैसे वाया जातात व बराच खर्च होतो. फटाक्यांमुळे सर्वप्रथम तर हवेचे प्रदूषण होते, म्हणजे हवेत S two S two N O two C O two P two O O five असे घातक वायू हवेत सोडले जातात. त्याचप्रमाणे या याच्या ध्वनी प्रदूषणही होते. सतत काळ आपण फटाक्यांच्या संपर्कात राहण्यामुळे जर फटाक्यांचा आवाज शंभर डेसिबलपेक्षा जास्त असेल तर आपल्याला काही काळासाठी बधिरपणा येऊ शकतो व जर एकदम जवळच जर फटाका फुटला असेल तर आपल्या कानाचे पडदेही फाटू शकतात व आपण आपल्याला कायम बहिरेपणा होऊ शकतो. त्याच्यानंतर या पुस्तकामध्ये लेखक असे सांगतात की जसे देवी देवीने दिवाळीत नरकासुराचा वध करून दिवाळी साजरी केली जाते, तसेच आपण फटाक्यांचा फटकासुराचा वध करून दिवाळी साजरी करूया. मित्रांनो, आपण असा विचार केला आहे का की हे फटाके बनतात कसे? फटाके बनवण्यासाठी अनेक बालमजूर काम करतात. त्यामध्ये चार ते पंधरा वयोगटातील जवळपास पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त मुले काम करत असतात आणि यामध्ये सरकारने बनवलेले सगळे बालमजुरांविषयीचे कायदे भंग केले जातात आणि ही मुलं दोन ते चार किंवा जास्तीत जास्त दहा रुपयांसाठी काम करतात. आणि आपण असे फटाके वापरले पाहिजेत का याचा आपण विचार केलाच पाहिजे. त्यानंतर येते ती रांगोळी. दिवाळी म्हटलं की रांगोळी आली, की सण म्हटलं की रांगोळी आली.
प्रत्येक वेळी रांगोळी ही आपण काढतोच, आपल्याला ती दिसायला एकदम सुबक दिसते, छान दिसते, पण त्याच्यानंतर आपण कधी विचार केला आहे का की ती रांगोळी दुसऱ्या दिवशी कुठे जाते? कारण की आपण दुसऱ्या दिवशी ते बघायला जातो की ती तिथे नसतेच. मग तो कुठेतरी झाडूवाला येतो, तिला घेऊन जातो आणि ती कुठेतरी अशीच फेकून देतो. ही जर पाण्यात गेली तर तिचा खाली गाळ तयार होतो आणि त्या गाळ आणि तो गाळ माशांसाठी खूप घातक ठरतो व अशामुळे पाण्याचे प्रदूषण तर होतेच होते, पण ती जर रांगोळी जमिनीवर पडली तर त्यातील घातक रसायनांमुळे जमिनीचेही प्रदूषण होते. थोडक्यात ती जमीन नापीक होते. त्यानंतर आपण शुभेच्छा पत्र लिहितो, म्हणजे आपण कुठेही जर आपल्याला भेट कार्ड देतो किंवा शुभेच्छा पत्र देतो व आपल्या नातेवाईकांना खुश करण्याचा प्रयत्न करतो. इथे भारतात जवळपास दहा टक्के नागरिक म्हणजे दहा कोटी लोक हे शुभेच्छा शुभेच्छा कार्डाचे ग्राहक आहेत. म्हणजे जवळपास चार कोटी चार कोटी टन त्यासाठी लाकूड कापले जाते, त्यासाठी चाळीस लाख वृक्ष कापले जातात. एवढी वृक्ष आपण दरवर्षी लावतो का याचाही प्रश्न आपल्याला पडलाच पाहिजे. मग आपण साधे एका कागदावर लिहून आपण शुभेच्छा पत्र पाठवू शकत नाही का याचाही विचार केला पाहिजे. त्यानंतर आपण जे घरात तयार करतो ते उटणं उटणं आपण बहुतेक वेळा बाजारातून आणतो आणि ते उटणं चांगलंच असेल याची शाश्वती नाही. ते उटणं लावल्यामुळे आपल्याला बरेच आजारही होऊ शकतात. त्यामुळे उटणं हे घरातच बनवले पाहिजे व आपण त्याचा घरातच वापर केला पाहिजे. उटणं बनवताना आपण ते रासायनिक नाही ना किंवा आपल्याला काही त्याचा घातक परिणाम होऊ शकत नाही किंवा निसर्गावर होऊ शकत नाही याचा विचार केलाच पाहिजे. अशा प्रकारे ही छान प्रकारची माहिती या पुस्तकात दिलेली आहे आणि मला हे पुस्तक वैयक्तिकरित्या खूप आवडलं. धन्यवाद.